सध्या सोशल मीडियावर श्री संत नामदेव महाराज पादुकांचं मलेशिया भ्रमण हे सर्व सोशल मीडियावर गाजत असतानाच हभप असतील आणि महंतांमध्ये मात्र या विरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. तर संस्थान श्री संत नामदेव महाराज हे संस्थान हिंगोली यांनी पत्र काढून जाहीर केलं आहे की या भ्रमण दिंडीशी आमचा कोणताही संबंध नाही. काय आहे नेमका हा प्रकार? येणाऱ्या काळात वादाच्या भोवऱ्यात सापडू शकते ही दिंडी. काय आहे या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहत आहात आधार विश्लेषण. खरं तर काही दिवसांपूर्वीच काही महंतांनी संस्थांची परवानगी, कुठलीही परवानगी न घेता श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या पादुकांचं मलेशिया दिंडी अशा स्वरूपाचं एक पॅकेज आयोजित केलं हो. त्याला पॅकेजच म्हणता येईल, कारण संस्थांनी सांगितलं आहे की अशी आमचा कोणताही संबंध नाही, हे त्यांचं जत्रा पॅकेज आहे आणि ज्या नागरिकांनी, ज्या भाविकांनी, ज्या महंतांनी हे आयोजित केलं आहे त्यांची जत्रा कंपनी आहेत. पर्यटन करणं हे त्यांचं काम आहे आणि त्या पर्यटकांनी श्री संत शिरोमणी महाराज यांच्या पादुका सोबत घेऊन मलेशियाला भ्रमण केलं आहे. मात्र हे भ्रमण करताना त्या पावित्र्यावर कुठे धक्का पोचला आहे का याबद्दल मात्र आता उलटसुलट चर्चा हबप आणि महंतांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहेत. कारण ज्या पद्धतीने सोशल मीडियावर फोटो व्हायरल होत आहेत त्यामुळे आपण जर बघितलं खरं तर या पादुकांचं दर्शन खरोखर आपण करू शकता. सगळीकडे भाविकांच्या दर्शनासाठी परदेशात नेलं हे आपल्या संस्कृतीसाठी अभिमानाची गोष्ट आहे. मात्र ह्या पादुका प्रत्येक नागरिकांच्या हातामध्ये दिल्याचे आपण फोटो व्हायरल सोशल मीडियावर बघत आहोत. आम्ही सुद्धा तुम्हाला दाखवत आहोत. काही जण त्यांना कमरेवर घेता, काही जण चालताना त्या पादुका आपल्या हातात घेता. मात्र ह्या पादुका, पवित्र पादुका आपल्या हातात घेताना त्यांच्या पायात चप्पल असतील किंवा अनेक काही प्रथा असतील, त्या चप्पल घालून त्या पादुका घेऊन चालताना आपल्याला बरेच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहेत. त्यामुळे इतक्या पवित्र पादुकांना जर आपल्या संस्कृतीचं आपण जपन करत आहोत तर ह्या संस्कृती जपन करताना आपल्या पायात चप्पल असेल किंवा प्रत्येक भाविक महिला असेल किंवा पुरुष असेल त्यांच्या हातात देऊन फोटो सेशन ज्या पद्धतीने करण्यात येत आहे त्या पद्धतीवरून कुठेतरी साधू संत महंतांमध्ये याबद्दल एक प्रकारची चीड निर्माण झाली आहे की ही यात्रा खरोखर पादुकांचं दर्शन, आपल्या संस्कृतीचं दर्शन आपल्या परदेशात राहणाऱ्या भाविकांसाठी केलं जात आहे की वैयक्तिक पॅकेज काढून आपली मौज मजा करून या पादुकांच्या नावाखाली आपलं पर्यटन करायचं आणि नागरिकांकडून काही, भोळ्या भक्तांकडून काही मोठ्या प्रमाणात काही रक्कम जमा करायची असा तर त्यांचा उद्देश नव्हता ना, अशा सुद्धा चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रंगल्या आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने हे पर्यटन काढलं होते कुठेतरी वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं दिसत आहेत. यापूर्वी सुद्धा अशा प्रकारच्या पादुकांचं भ्रमण परदेशात केल्याच्या बातम्या आपण बघितल्या होत्या, Aadhar Newsने सुद्धा प्रदर्शित केल्या होत्या. मात्र यावेळेला ज्या पद्धतीने पादुका घेऊन गेल्यात, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो मंदिर आहे, अधिकृत संस्थान आहे, त्यांनी अक्षरशः पत्रक 30 जुलैला काढून जाहीर केलं आहे की ज्या बातम्या व्हायरल होत आहेत त्यांच्याशी या संस्थांचा कोणताही संबंध नाही. जर संस्थांचा संबंध नाही त्या पादुका त्यांनी नेमक्या घेतल्या कुठून, बाजारातून विक्री, बाजारातून खरेदी करून त्यांना कोणताही संस्थान किंवा त्यांना पावित्र्याची पूजा त्या पादुकांशी नसताना त्याच पादुका सर्व मलेशियामध्ये फिरवण्यात आल्या की काय, अशा चर्चा आता सगळीकडे सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे या पादुकांचं जे महत्त्व आहे आपल्या संस्कृतीमध्ये आहे किंवा जे पुजाऱ्यांकडून जपलं जातं त्याचे विधी ज्या पद्धतीने केले जातात तसे विधी खरं तर हे पादत्राणे घेऊन जाताना पाळले गेले आहेत का? हे पादत्राणे नेमके रात्री आपण भ्रमण झाल्यानंतर कुठेतरी मंदिरात ठेवायचे असतात किंवा ज्या ठिकाणी आपण ठेवतो तिथे कुठल्याही मनुष्यांचं वास्तव्य तिथे नसलं पाहिजे, त्या रूममध्ये कोणी झोपलं नसलं पाहिजे, ती पवित्र ती रूम असली पाहिजे. तर हे नेमकं कुठे ठेवण्यात आलं होतं? पादत्राणे सकाळी पादुका घेऊन जाताना त्याचं पूजन केलं जात होतं की नाही याचे व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर कुठेही व्हायरल होताना दिसत नाही. त्यामुळे याचं पावित्र्य राखलं गेलं की नाही याबद्दल महंतांमध्ये अनेक शंका निर्माण झाल्या आहेत आणि त्यामुळेच त्यांच्यामध्ये एक प्रकारची चीड निर्माण झाली असं म्हणता येईल. त्यामुळे ही दिंडी जरी त्यांनी घेऊन गेले असेल तरी ही दिंडी आता वादाच्या भोवऱ्यात नक्कीच सापडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे ज्या ज्या नागरिकांनी अशा पद्धतीने तिथे सेल्फी काढले असतील, फोटो काढले असतील, हे खरोखर कितपत योग्य आहेत, आपल्या संस्कृतीला शोभणार आहेत का? जे वर्षानुवर्षे परंपरा जपत आले, त्याचं पावित्र्य जपत आले, त्याला कुठेतरी विटंबना तर लागली नाही ना, असा आता महंत मंडळींमध्ये चर्चा यायला सुरुवात झाली. मात्र आपल्याच संस्कृतीबद्दल आपण आवाज कसा उठवायचा याबद्दल ते संकोच पाळत असल्यामुळे कोणीही त्याचा आवाज उठवला नाही. मात्र Aadhar Newsकडे ही बातमी मिळताच Aadhar Newsने या विषयाला वाट फोडली आहे. कारण अशा प्रकारे जर आपण आत्ता शांत बसलो तर अशा प्रकारच्या अनेक दिंड्या निघतील आणि जे पावित्र्य आहे, ज्याला हिंदू धर्मात जितकं अत्यंत महत्त्व आहे, ज्यापुढे सर्वजण नतमस्तक होतात, त्याची कुठेतरी चेष्टा आणि मस्करी भविष्यात सुद्धा होऊ शकते. म्हणून Aadhar Newsने खास हा व्हिडिओ बनवणे मागचा उद्देशच तोच आहे. आपल्याला काय वाटतं की ज्या पद्धतीने कुठल्याही संस्थांशी संबंध नसताना जी पादुकांची दिंडी काढण्यात आली होती ही कितपत योग्य आहे? ज्यांनी काढली होती त्यांचा संस्थांशी खरोखर काही संबंध आहे का, की ही फक्त स्वतःच्या मौजमजेसाठी आणि भाविकांकडून पैसे उकळण्यासाठी ही दिंडी काढण्यात आली होती? याचा खुलासा होणं अत्यंत गरजेचं आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.